शब्दात करतायत.
आता तेवढा तर त्यांनाही राग असणारच आहे ना, कुणालाही स्वाभाविक स्वाभाविक राग असणारा. परंतु मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपला बी एखादा मुलगा असेल चुकला तर आपण त्याला पदरात घ्यायचं असतं. अजितदादांनी पार्थ असतील किंवा जय असतील तसा समजावा त्याला आणि त्याला पदरात घ्यावं, ही मी आपल्या वती आपल्या मीडियाच्या वतीनं मी त्यांना विनंती करेन.
उज्ज्वला थिटे यांचा जो काही वाद आहे त्यांना काही सांगणं असणार तुम्ही इथं या आणि सगळे वाद एकत्रित गावकऱ्यांना सांगतो त्यांना
ते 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 गावात आलीच नाही, ते
वारंवार आरोप आपल्यावर
आता काय सांगणार?
गावात आलीच नाही.
केले जातात.
ते गावात आमच्या गावातले जे वाद मिटवणारे लोक आहेत, मी नाही वाद मिटवत, आमच्या कमिटी असतात त्या वाद मिटवतात, त्यांच्याकडे ते आलीच नाही.
नाही, आपण सगळे
काल इथं आली तेव्हा ज्या आमच्या महिलांनी फॉर्म भरल्या होत्या त्यासुद्धा म्हणल्या की तू आम्हाला इथे येऊन सांगितलं असतं की मला उभा राहायचं आहे, एखादं मी विड्रॉल केले असते म्हणली.
त्यांना आता निमंत्रण असणार की तुम्ही यावं, त्यांनी गावात यावं आणि ते वाद मिटावं.
त्यामुळं ती आणि तिचा वादच तिचा तिचा वादच काय नाही आहे, तिचा वाद काय नेमकं मला तर कळलं पाहिजे ना.
मालक विड्रॉलचा विषय निघाला म्हणून त्या असं पण म्हणतायत की मी नगरसेवक पदासाठी इच्छुक नव्हते, जर तुम्ही विड्रॉलच करणार होता तर मग मला नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवारी दिली असती तर मी आले असते आणि तिथं विजयाचा गुलाल उधळण्यात आले.
हा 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 निर्णय एकट्या उज्ज्वला थिटेचा नाही किंवा हा निर्णय एकट्या राजन पाटलाचा नाही, हे गावानं ठरवायचं असतं. गाव ठरवल ते राव ठरवत नसतं. त्यामुळे गावानं जर त्याला ठरवलं असतं तर मी आनंदानं स्वीकारलं असतं. आमचं काय ना नाही आहे, आम्ही सत्तेच्या फार मागं लागलेली माणसं नाही आहे.
लोक अंगावर सोडली जातात, महिला रांगेत उभा केलेल्या आहेत आणि एकाधिकारशाहीने राजन पाटील हे वागतायत आणि आम्हाला अर्ज भरू देत नाही आहेत असा पण आरोप केला आहे.
हा विरोधक म्हणजे माझे जे इथले पारंपरिक विरोधक आहेत त्यांचा हा आरोप नाही आहे. हे आत्ता नवीन इथं बाहेरून आलेले विरोधक आहेत त्यांचा हा आरोप आहे. आणि एक वेळा दोन वेळेला निवडणुका ही अविरोध होऊ शकतील, परंतु दोन दोन तीन तीन पिढ्या म्हणजे पन्नास पन्नास वर्ष लोक एकत्र राहतात, हे हातात काठी घेऊन राहत नसतात, तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्या जीवनामध्ये हिरवळ निर्माण करायची असती आणि ती आमच्या गावामध्ये आमच्या पूर्वजांनी केली आणि तीच ठेवण पुढं आमचे गाव आणि आमच्या गावातला परिसर हा करतो. आणि मग इथं बोलण्यासारखं काहीच नाही आहे, म्हणून करता आम्हाला नाहक बदनाम करण्यासाठी अशा प्रकारे हे अपप्रचार करतात. आमच्यावर कुठल्या हिंसा नाही आहेत, आमच्या गावावर कुठली तक्रार नाही आहे, कधी आमच्या गावची तक्रार पोलीस स्टेशनला जात नाही. आमच्या दहा गावाचे सगळे प्रश्न आम्ही वट्ट्यावर बसून मिळतो. ज्या आर आर पाटलांची जी संकल्पना होती ती संकल्पना या भागामध्ये पन्नास साठ वर्षापूर्वीपासून राबवत आले, अतिशय यशस्वी राबवत आली आहे. म्हणून करता इथं सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे मोठी लोकसंख्या आहे, परंतु एकत्र राहतात. परंतु आमच्यासाठी बोलायलाच काय नाही आहे, कुठला विषयच नाही आहे, विकासासाठी बोलायचं त्यांच्याकडे काहीच नाही आहे. म्हणून करता हे माणसं असा अपप्रचार करून आमचं आमच्या गावाचं नाव कसं बदनाम होईल असाही केविलाने प्रयत्न करतायत. परंतु या मोहोळ तालुक्यातील मतदारांना, जनतेना, सगळ्यांना माहिती आहे की अनगर अनगर परिसर कसा आहे, कशी लोकं आहेत, सुसुज्ञ लोक आहेत, जाणकार लोक आहेत, मनमिळाऊ लोक आहेत, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण करणारे लोक आहेत आणि त्याचबरोबर जातीय सलोखा हा सातत्यानं टिकवणारे लोक या गावामध्ये आहेत.
इकडे चालली अशा पद्धतीची टीका अमोल मिटकरी खालच्या शब्दात करतायत.
आता थोडासा त्यांनाही राग असणारच आहे ना, कुणालाही स्वाभाविक स्वाभाविक राग असणारा, परंतु मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपला बी एखादा मुलगा असेल, चुकला तर आपण त्याला पदरात घ्यायचं असतं. अजितदादांनी पार्थ असतील किंवा जय असतील तसा समजावा त्याला आणि त्याला पदरात घ्यावं, ही मी आपल्या वती आपल्या मीडियाच्या वतीनं मी त्यांना विनंती करेन.
खरं तर रोहित पवार हे विरोधी पक्षात आहेत, मात्र असं असताना ते असं म्हणतायत की बाबा बाळराजे पाटील हे खूप छोटे आहेत, मात्र त्यांनी अशा पद्धतीनं वाईट म्हणजे अशी भाषा वापरली त्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतं की अजितदादांबद्दल अशा भाषेत बोलले.
साहजिक आहे ना, ते कुठे मी नाव बोलू, म्हणून तर मी पहिल्यांदाच म्हणलं की तो लहान आहे, चुकला असेल तो चुकलेला आहे. भावनेच्या भरात जोशमध्ये मुलांच्या समोर बोलताना चुकून त्याच्याकडनं असा एखादा शब्द गेला म्हणून करता आपण आई जर मांडीवर लहान मुलांना घाण केली तर मांडी कापत नसती, तसं तुम्ही मोठ्या मनाने ते संपून टाका विषयाची माझी विनंती आहे.
दुसरा विषय की.